नमस्कार मित्रांनो, SVC Classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता सातवी सामान्य विज्ञान प्रकरण पाचवं, ते म्हणजे अन्नपदार्थाची सुरक्षा. या प्रकरणाचं जे काही स्पष्टीकरण आहे ते आपण बघितलेलं आहे, त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे या प्रकरणाचा स्वाध्याय. आणि जर तुम्हाला इयत्ता सातवीचे जर अधिक व्हिडिओ बघायचे असतील तर त्या सगळ्यांचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहेत, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला अजून सुद्धा सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे एकमेव मराठीमध्ये चॅनल आहे जे तुम्हाला सर्व शैक्षणिक व्हिडिओ पुरवत असतं. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत जॉईन कसं राहू शकता, कनेक्ट कसं होऊ शकता, त्यासाठी तुम्ही आम्हाला मित्रांनो व्हॉट्सअप करू शकता. तुम्ही आम्हाला SVC Classes Tech या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा तुम्ही आम्हाला जॉईन करू शकता, इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता, गुगलवर सुद्धा तुम्ही आम्हाला सर्च करू शकता आणि आमचे व्हिडिओ तुम्ही मिळवू शकता. तुम्ही आम्हाला ईमेल सुद्धा करू शकता, ट्विटरवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. क्लासेस SVC तुम्हाला तिथं सर्च करायचं आहे. फेसबुकवर सुद्धा आमचं पेज आहे, त्या पेजला तुम्ही लाईक आणि फॉलो करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आमच्या SVC tuition classes नावाचं एक ब्लॉग आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, इथं पहिला प्रश्न इथं आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. बघा आता मित्रांनो, विधाने काय काय दिले ते बघू. अ दिले आपल्याला, शेतातील धान्य प्रखर सूर्यप्रकाशात सुकवणे याला रिकामी जागा असे म्हणतात. तर याला काय म्हणतात? तर याला म्हणतात बघा मित्रांनो निर्जलीकरण. याला काय म्हणतात? निर्जलीकरण. म्हणजे तुम्ही इथं लिहू शकता निर्जलीकरण. ठीक आहे, समजले? चला बघूया नंतरच. त्यानंतर आहे दूध व तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापून ताबडतोब थंड करतात. अन्नपदार्थाच्या परिरक्षकाच्या या पद्धतीला रिकामी जागा म्हणतात. तर याला काय म्हणतात? तर याला म्हणतात पाश्चरीकरण. काय म्हणतात? पाश्चरीकरण. तर इथं तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, पाश्चरीकरण. त्यानंतर आहे मीठ हे रिकामी जागा आहे. तर बघा मित्रांनो, मीठ काय आहे? तर एक नैसर्गिक परिरक्षक आहे. मीठ काय आहे? एक नैसर्गिक परिरक्षक आहे. तर तुम्ही इथे लिहू शकता नैसर्गिक परिरक्षक, म्हणजे तो नैसर्गिक पदार्थ आहे, त्याच्या माध्यमातून आपण काय करतो? अन्नधान्याचे रक्षण करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर विनेगर हे रिकामी जागा आहे. तर विनेगर काय आहे? एक रासायनिक परिरक्षक आहे. म्हणजे तुम्ही इथे लिहू शकता रासायनिक परिरक्षक.
ठीक आहे, चला जाऊया समोर. तर बघा मित्रांनो, दुसरा प्रश्न येत आहे, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दामध्ये लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे, दुधाचे पाश्चरीकरण कसे करतात? बघा मित्रांनो, पाश्चरीकरण या पद्धतीने दूध किंवा तत्सम पदार्थ विशिष्ट तापमानापर्यंत तापवतात. म्हणजे त्याचं तापमानापर्यंत म्हणजे विशिष्ट तापमान किती असते, ते असते 80 डिग्री सेल्सिअस पर्यंत. ठीक आहे, तिथपर्यंत ते काय केले जाते, तापवले जाते. ठीक आहे, किती मिनिटं तापवायचं, 15 मिनिटं, आणि त्यानंतर त्याला ताबडतोब थंड केले जाते. त्याच्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये जे काही सूक्ष्मजीव आहेत त्यांचा नाश होतो, त्याच्यामुळे दूध जास्त वेळ टिकू शकते, लवकर खराब होत नाही. त्यानंतर भेसळयुक्त अन्नपदार्थ का खाऊ नयेत? तर बघा मित्रांनो, भेसळयुक्त अन्नपदार्थ खाल्ल्याने वेगवेगळे परिणाम आपल्याला दिसून येतात. आता ते परिणाम कोणकोणते आहेत? तर बघा, काही भेसळीच्या पदार्थामध्ये पोटाचे आजार किंवा विषबाधा होऊ शकते, म्हणजे आपल्याला पोटाचे आजार किंवा विषबाधा आपल्याला होऊ शकते. काही प्रकारचे भेसळयुक्त अन्नपदार्थ दीर्घकाळापर्यंत खाल्ल्याने शरीरातील अवयवांच्या कार्यावर विपरीत परिणाम होतो. म्हणजे बघा, शरीराचे जे काही अवयव आहेत त्यांच्यावर सुद्धा विपरीत परिणाम होतो. तसेच आपल्याला कॅन्सर सारखे दुर्धर रोग सुद्धा होण्याचा धोका तिथं आपल्याला निर्माण होतो. त्याच्यामुळे जे काही भेसळयुक्त अन्न असते हे आपण खाणं टाळलं पाहिजे. तिसरा प्रश्न आहे, घरातील अन्न सुरक्षित राहण्यासाठी तुमचे आई बाबा काय काळजी घेतात? उत्तर आहे, तर बघा मित्रांनो, अन्न नेहमी झाकून ठेवतात. अन्न आपण काय करायला पाहिजे, नेहमी झाकून ठेवायला पाहिजे. स्वयंपाकघर स्वच्छ व नीटनेटके आपण ठेवायला पाहिजे. आवश्यक तेवढेच अन्न ताटात वाढून आपण घ्यायला पाहिजे. शिल्लक अन्न योग्य पद्धतीने आपण ठेवलं पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला पुन्हा वापरता येईल. आवश्यक तेवढेच फळे भाज्या खरेदी कराव्या, जेणेकरून ते नष्ट होणार नाहीत कालांतराने. हवाबंद डब्बे, बाटल्यातील पदार्थाची वापरण्यायोग्य तारीख पाहून घेतात व तारखेपूर्वीचे पदार्थ वापरतात. म्हणजे बघा, एक्सपायरी डेट आपण त्याची पाहायला पाहिजे. कुठलाही पदार्थ जर आपण वापरण्या अगोदर जर आपण बाहेरून जर विकत आणला असेल तर ही काळजी आपण घ्यायला पाहिजे, जर आपल्या घरातील अन्न सुरक्षित ठेवायचं असेल तर. चला बघूया समोरची स्लाइड. तर दिलेला अन्न बिघाड कसा होतो, अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणते? तर बघा मित्रांनो, अन्न पदार्थाचा रंग, वास, पोत व दर्जा आणि चव यामध्ये बदल होणे व त्यातील पोषक द्रव्याचा नाश होणे म्हणजेच अन्न बिघाड होय. अन्न बिघाड म्हणजे काय आहे, तर त्याचा रंग, वास, पोत, दर्जा व चव यामध्ये बदल होणे व पोषक द्रव्याचा नाश होणे याला आपण काय म्हणतो, तर अन्न बिघाड असं म्हणू शकतो. बघा मित्रांनो, आता अन्न बिघाड करणारे विविध घटक कोणकोणते आहेत? तर बघा, काही वेळा काय होते, फळे, फळांच्या साली काळवट पडतात, काही पदार्थांना कडवट किंवा नकोसा वाटणारा घाणेरडा वास येतो. हे पदार्थ खाण्यास अयोग्य असतात, म्हणजे याच्यामुळे अन्नाची नासाडी आपल्याला झालेली दिसते. त्यानंतर काही वेळा काय होते, निसर्गात मिळणारे पदार्थ मानवी प्रक्रियामुळे बिघडतात. उदाहरणार्थ जास्त शिजवणे, ओलसर जागी ठेवणे, अयोग्य साठवणूक यामुळे पदार्थाचा दर्जा कमी होतो. फळांचा रंग काळपट होणे, चव बदलणे, मांसाला आंबट वास येणे, शेंगदाणे खवट लागणे अशा प्रकारचे बदल अन्न पदार्थात घडतात. हे बदल अंतस्थ घटकामुळे होतात, म्हणजे त्यांच्या आतील घटकामुळे. बघा, शेतात अन्नपदार्थ होताना अनेक वेळा त्यांना इजा पोहोचते, अयोग्य हाताळणी होते, अयोग्य साठवण होते, अयोग्य वाहतूक होते इत्यादीमुळे ते धान्य खराब होते. काही अन्नपदार्थाचा धातूशी संपर्क आल्यास रासायनिक क्रियेमुळे ते अन्न खराब होते. ठीक आहे, बऱ्याच वेळा हवा, पाणी, जमीन यामधील सूक्ष्मजीव किंवा घटकांचा अन्नामध्ये प्रवेश होऊनही अन्नामध्ये बिघाड होते. म्हणजे बघा मित्रांनो, जे अन्न, पाणी, जमीन आहे, ठीक आहे, याच्यामध्ये जे काही सूक्ष्मजीव असतात ते काय करतात, त्या अन्नधान्यामध्ये जर प्रवेश केला तर त्यावेळेस सुद्धा अन्नामध्ये बिघाड होण्याची शक्यता असते. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, अन्न टिकवण्याच्या कोणत्या पद्धतीचा वापर तुम्ही कराल? तर इथं काही पद्धती आपण दिल्या त्या आपण बघूया. अजून पद्धती आहेत पण फक्त इथं आपण दोनच महत्वाच्या पद्धती बघूया आणि एवढं जरी पेपरमध्ये लिहिलं तर तुमच्यासाठी आवश्यक होईल. बघा मित्रांनो, अन्नधान्य आपल्याला आवश्यक असेल तेव्हा उपलब्ध होण्यासाठी, टिकवण्यासाठी विविध उपाय आपल्याला योजावे लागतात. हे उपाय करताना अन्नाची गुणवत्ता ही टिकावी लागते. अन्नपदार्थ टिकवण्यासाठी विविध पद्धतीचा अवलंब केला जातो. बघा मित्रांनो, अन्नपदार्थ आपल्याला माहिती आहे मित्रांनो, ते साठवून ठेवणं तेवढंच महत्वाचं असतं. ठीक आहे, मग साठवून ठेवण्यासाठी अन्नाची गुणवत्ता टिकून ठेवणं आणि त्याची नासाडी टाळणं हे दोन महत्वाचे गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवाव्या लागतात. आता बघा आपल्याला काय काय करता येईल. धान्य टिकवण्यासाठी वाळवणे हा मुख्य उपाय आहे. ओले असेल तर धान्य लवकर खराब होते, त्यासाठी त्या धान्याला वाळवले जाते. धान्यातील पाण्याचे प्रमाण कमी केल्यास ते जास्त काळ टिकते. बघा, धान्यामध्ये जर पाण्याचे प्रमाण जर कमी केले तर ते जास्त काळ टिकते. उन्हात वाळवणे, कोरड्या जागी साठवणे, साठवणीच्या ठिकाणी उंदीर घुशीचा उपद्रव होऊ नये म्हणून उपाय करणे, कीटकापासून संरक्षण मिळावे म्हणून कडुलिंबाचा पाला किंवा संरक्षणक रसायनाचा वापर करणे. बघा मित्रांनो, आपल्याला जर धान्य जर जास्त दिवस म्हणा किंवा जास्त कालावधीसाठी जर टिकवायचं असेल तर आपल्याला काही महत्वाच्या गोष्टी ध्यानात ठेवाव्या लागतात. म्हणजे काय आहे तर महत्वाचं म्हणजे धान्याला वाळवणं, त्याच्यामधलं पाण्याचं प्रमाण कमी करणं, उंदीर घूस यांना काय करणं, दूर ठेवणं किंवा त्यांना काय करणं, मारून टाकणं किंवा त्याच्यामध्ये धान्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाकणं किंवा रासायनिक एखादा पदार्थ वापरणं. तर ह्या गोष्टी अतिशय महत्वाच्या असतात.
ठीक आहे मित्रांनो, समजले. त्यानंतर बघा, शिजवलेले पदार्थ सूक्ष्मजीवांच्या वाढीने लवकर खराब होण्याची शक्यता असते. बघा, सूक्ष्मजीव वाढले तर त्याच्यामुळे जे अन्नपदार्थ असतात किंवा जे घटक असतात ते खराब होण्याची शक्यता जास्त असते, मग जास्त काळ ते टिकून राहू शकत नाही. म्हणून दूध, आमटी, सार यासारखे पदार्थ वारंवार उकळावे लागतात, म्हणजे त्याला वारंवार आपल्याला गरम करावे लागतं जर आपल्याला जास्त टिकवायचे असेल तर. ठीक आहे, दूध असेल तर त्याला पाश्चरीकरण करावं लागतं, त्याला 80 डिग्री सेल्सिअसवर गरम करून अचानक थंड करावं लागतं, जेणेकरून दूध जास्त दिवस टिकून राहू शकते. तर बघा मित्रांनो, काही महत्त्वाचे घटक असतात, काही महत्त्वाचे गोष्टी असतात, ते आपण इथं बघितल्या. त्यानंतर बघा काय करावे बरे, इथं आपल्याला प्रश्न विचारल्या 4, बघूया. बाजारात अनेक मिठाईवाले उघड्यावर मिठाईची विक्री करतात, तर आपल्याला काय करता येईल? बघा, उघड्यावरील खाद्यपदार्थ खाणे आरोग्यास घातक असते, त्यावर धूळ माशा बसतात. हे पदार्थ खाल्ल्याने आपण रोगाला आमंत्रण देतो. यासाठी असे उघड्यावरील मिठाई खरेदी करू नये. तसेच मिठाईवाल्यांना आरोग्याविषयी समजून सांगावे. सर्वात प्रथम आपण काय करायला पाहिजे, ती मिठाई खरेदीच करायची नाही. ठीक आहे, खरेदी करायची नाही आणि जे कोणी खरेदी करत असेल त्याला सुद्धा आपण सांगू शकतो, त्या मिठाईवाल्याला सुद्धा आपण समजून सांगू शकतो. नंतर आहे, पाणीपुरी विक्रेता अस्वच्छ हाताने पाणीपुरी बनवत आहे, तर अशा ठिकाणी आम्ही पाणीपुरीच खाणार नाही व त्या विक्रेत्याला स्वच्छतेचे महत्त्व पटवून देऊ, हात स्वच्छ धुवायला लावू, पाणीपुरीचे पाणी चमच्याने पुरीत टाकायला लावू. त्यानंतर आहे, बाजारातून भरपूर भाजीपाला फळे विकत आणली आहेत, तर आता काय करायचं बघा मित्रांनो, बाजारातून आणलेल्या भाजीपाला फळे स्वच्छ असतात, घरी आणल्यानंतर अस्वच्छ असतात. कसे असतात? अस्वच्छ. घरी आणल्यावर त्यांना आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून काढावी, कोरडी झाल्यावर वेगवेगळ्या चिरून घ्याव्यात, शीतकपाटात असल्यास त्याच्यामध्ये ठेवावा. शीतकपाट म्हणजे काय, त्याला आपण रेफ्रिजरेटर असं म्हणतो. ठीक आहे, चला जाऊया समोर. त्यानंतर बघा मित्रांनो, चौथा प्रश्न आहे, उंदीर, झुरळ, पाल यांच्यापासून अन्नपदार्थाचे रक्षण करायचे आहे, कसं करता येईल? बघा, घरातील अन्नपदार्थ सुरक्षित व स्वच्छ ठिकाणी ठेवावे, अन्न व्यवस्थित झाकून ठेवावे, उंदीर, झुरळ, पाल दिसतात अशा ठिकाणी अन्नपदार्थ ठेवू नये. उंदीर, झुरळ, पाल स्वयंपाकघरात फिरणार नाही, त्यासाठी त्यावर प्रतिबंधक उपाय करावे. म्हणजे त्याला कुठलं फवारणी असेल किंवा काही दुसरं असेल तर नक्की आपण त्या गोष्टीचा वापर करायला पाहिजे, जेणेकरून हे जे कीटक आहेत, जे उंदीर झुरळ आहेत, ते आपल्या घरामध्ये यांचा प्रवेश झाला नाही पाहिजे. चला मित्रांनो, जाऊया समोर.
त्यानंतर बघा चौथा प्रश्न इथं आपल्याला दिलेला आहे, तो म्हणजे मित्रांनो आपल्याला दिलेला आहे तो आहे आमच्यातील वेगळा कोण आहे ते शोधायचं आहे. बघा मित्रांनो, मीठ आहे, विनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम बेन्झोएट. तर याच्यामध्ये मीठ हे वेगळं आहे, कारण मीठ हे काय आहे, नैसर्गिक आपण म्हणूया, काय म्हणूया, नैसर्गिक रक्षक आहे, नैसर्गिक रक्षक आहे. विनेगर, सायट्रिक आम्ल, सोडियम आम्ल एक आहे रासायनिक परिरक्षक आहेत. ठीक आहे. लाखीची डाळ, विटांची भुकटी, मॅटेनियल येलो व हळद पावडर. तर बघा मित्रांनो, हळद पावडर हे काय आहे, हे वेगळं आहे, कारण लाखीची डाळ, विटांची भुकटी, मॅटेनियल येलो हे काय आहेत, एक भेसळ पदार्थ आहेत, म्हणजे हे एक भेसळयुक्त पदार्थ आहेत, म्हणजे याला काय करतो आपण त्या याच्यामध्ये ऍड करत असतो. त्यानंतर बघा मित्रांनो, केळी, सफरचंद, पेरू, बदाम, याच्यामध्ये बदाम वेगळा आहे. साठवणे, गोठवणे, निवळणे, सुकवणे, तर याच्यामध्ये साठवणे हा वेगळा आहे. त्यानंतर खालील तक्ता पूर्ण करा. तर बघा मित्रांनो, तक्त्यामध्ये काय दिलं आपल्याला, इकडं पदार्थ दिले आहे, इकडं आपल्याला भेसळ दिलं आहे, तर इथं काय हे आपल्याला सांगायचं आहे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आमचा मागचा व्हिडिओ जर बघितला असेल, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण स्पष्टीकरण बघितलेलं आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत, आहे की नाही. आणि तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्या सगळ्यांच्या लिंक दिल्या आहेत. बघा मित्रांनो, आता मॅटॅनिल येलो हे कशामध्ये टाकतात, तर बघा मित्रांनो, मॅटॅनिल येलो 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 काय असते, हळद असते. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण येलोवरून ध्यानात ठेवू शकतो की मॅटॅनिल येलो हे हळदीमध्ये टाकतात. कशामध्ये टाकतात, हळदीमध्ये टाकत असतात. ठीक आहे, हळदी पावडरमध्ये टाकत असतात भेसळ म्हणून. ठीक आहे, मिरीमध्ये काय टाकतात, तर पपईच्या वाळलेल्या बिया, पपईच्या वाळलेल्या बिया. ठीक आहे, लोह किस कशामध्ये टाकतात, तर रव्यामध्ये टाकतात, तिथे तुम्ही रवा लिहा. मधामध्ये काय टाकतात भेसळ म्हणून, तर गुळांचा पाक. कशाचा, गुळाचा पाक. ठीक आहे, चला जाऊया समोर. त्यानंतर बघा मित्रांनो, सहावा प्रश्न दिलाय, असे का घडले ते लिहून त्यावर काय उपाय करता येतील ते सांगा. गुणात्मक अन्न नासाडी होत आहे, तर अन्न रक्षण करताना अन्न सुरक्षिततेच्या चुकीच्या पद्धती वापरणे, परिरक्षकाचा अतिरेकी वापर करणे, अन्न अति शिजवणे, भाज्या चिरून नंतर धुणे, अन्न तयार होऊन ते ग्राहकापर्यंत पोहोचवण्यास लागणाऱ्या वेळेचा अंदाज चुकणे, तसेच द्राक्ष, आंबे यांची अयोग्य हाताळणे इत्यादी गोष्टी अन्नाच्या गुणात्मक नासाडीसाठी कारणीभूत ठरतात. त्यानंतर आहे उपाय काय काय करायचे बघा. परिरक्षकाचा अतिरेक वापर टाळणे, अन्न जास्त वेळ उघडे व शिजवू नये, भाज्या पहिल्या धुवाव्यात व नंतर चिराव्यात, अन्न तयार होऊन ते ग्राहकापर्यंत पोहोचवण्यास लागणाऱ्या वेळेचा अंदाज बांधून घ्यावा.
त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, शिजवलेला भात कच्चा लागत आहे. शिजवताना भातात पाणी कमी झाल्यामुळे भात कच्चा राहिला. उपाय, त्यात भातात थोडे पाणी टाकून त्यावर प्रेशर कुकरमध्ये ठेवून त्याला प्रेशर कुकरमध्ये ठेवून एक शिटी होऊ द्या. ठीक आहे. बाजारातून आणलेला गहू थोडा ओलसर आहे, तर गव्हाला काय करा, थोडंसं तुम्ही वाळू घाला उन्हामध्ये. ठीक आहे. आणि एकदा का तो पूर्णपणे वाळला की तुम्ही त्याला पोत्यामध्ये भरून ठेवू शकता. त्यानंतर आहे, दह्याची चव आंबट कडवट लागत आहे. दही ताजे नसावे. दही जास्त दिवस राहिल्यास ते चवीला आंबट व कडवट होते. बघा, कारण त्यात जीवाणूची जास्त प्रमाणामध्ये वाढ होते. दही जास्त दिवस साठवून ठेवू नये. दही आंबट व कडवट लागल्यास ते फेकून न देता गोडलिंबाच्या झाडाला टाकावे, गोडलिंबाच्या. ठीक आहे. त्यामुळे गोडलिंबाच्या पानांना सुगंध चांगला येतो व खत सुद्धा त्याला होते. नंतर खूप वेळापूर्वी कापलेले फळ काळे पडले आहे. कापलेल्या फळांचा हवेशी संपर्क आल्यामुळे रासायनिक अभिक्रिया होऊन ते फळ काळे पडले. फळ नेहमी ताजी खावीत म्हणून खूप वेळापूर्वी कापून ठेवू नये. जेव्हा खायचे तेव्हाच फळाला आपण कापून ठेवलं पाहिजे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, कारणे लिहा. 5 सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित राहतात का? तर बघा मित्रांनो, सूक्ष्मजीवांची जी वाढ असते ही तापमानावर अवलंबून असते. कमी तापमानात साठवून ठेवल्यास, बघा कमी तापमानात जर आपण साठवून ठेवल्यास अन्नपदार्थ चांगले राहतात, कारण त्याच्यामध्ये जे काही सूक्ष्मजीवाची वाढ आहे त्याच्यामध्ये कमतरता होते. थंड जागी पालेभाज्या जास्त वेळ ताज्या राहू शकतात. पालेभाज्या, फळे, शिजवलेले अन्न टिकवण्यासाठी ते कमी तापमानामध्ये साठवून आवश्यक आहे. रेफ्रिजरेटरमध्ये 5 सेल्सिअसच्या तापमानाला सूक्ष्मजीवांची वाढ खुंटते म्हणजे कमी होते. अन्नपदार्थ सुरक्षित राहतात म्हणून 5 सेल्सिअस तापमानाला अन्नपदार्थ सुरक्षित ठेवल्या जातात. सध्या मोठ्या समारंभात बुफे पद्धतीचा वापर करतात. कारण बघा, बुफे पद्धत ही आजच्या पद्धतीत प्रतिष्ठेची एक लक्षण समजले जाते. बफेमुळे वेळेची, श्रमाची बचत होते, पण अन्नाची नासाडी मात्र होते. म्हणून ही पद्धत बंद करणं गरजेचे आहे. तर बघा मित्रांनो, हा होता स्वाध्याय प्रकरण 5 अन्नपदार्थाची सुरक्षा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. काही प्रश्न असतील, शंका असतील ते सुद्धा तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवर, ईमेलवर, फेसबुकवर, ट्विटरवर विचारू शकता. Thanks for watching.